शिवसेना आमदार अनिल बाबर यांचे दुःखद निधन. एकनाथ शिंदेंचे विश्वासू शिलेदार. खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार अनिल बाबर यांचे आज निधन झाले. ते चौऱ्याहत्तर वर्षांचे होते. सांगलीतील रुग्णालयात काल त्यांना निमोनिया झाल्याने दाखल केले होते. पाणीदार आमदार म्हणून त्यांची ओळख होती. अनिल बाबर एकोणीसशे नव्वद, एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस असे चार वेळा विधानसभेवर निवडून गेले होते. खानापूर तालुक्यातील गारडी या छोट्याशा गावात दिनांक सात जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आमदार अनि आमदार अनिल बाबर यांचा जन्म झाला. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना त्यांनी गारडी गावच्या सरपंच पदापासून आपला राजकीय संघर्षमय प्रवास सुरू केला. सरपंच ते विधानसभा सदस्य असा त्यांचा मोठा राजकीय संघर्षमय प्रवास संपूर्ण महाराष्ट्राने अनुभवला. खानापूर पंचायत समितीचे सभापती, जिल्हा परिषद सदस्यापासून विधानसभा सभागृहात त्यांनी सर्वसामान्य जनतेसाठी आवाज उठवला. शेतकऱ्यांसाठी टेंभू योजनेच्या माध्यमातून दुष्काळी भागाचा कायापालट करण्यासाठी त्यांनी मोठे योगदान दिले. प्रसंगी मंत्रिपदापासून दूर राहत केवळ शेतकऱ्यांच्या पाण्यासाठी लढणारे सर्वसामान्यांचे नेते म्हणून आमदार अनिल बाबर यांच्याकडे पाहिले जाते.